Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचार मोहिमेला जोरदार गती मिळत असून नागरिकांमध्ये पक्षाच्या उमेदवारांविषयी सकारात्मकता वाढताना दिसत आहे. या प्रभागातून छाया राजू गायकवाड व सना फातेमा मुहम्मद जुनेद हे उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. दोन्ही उमेदवारांनी स्थानिक प्रश्न, मूलभूत सुविधा आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आराखडा मांडत जनसंपर्क सुरू केला आहे. प्रचार रॅलीला अध्यक्षपदाच्या उमेदवार सौ. विजयमाला बालाजी टेकाळे यांच्या उपस्थितीने विशेष ऊर्जा मिळाली. रॅली कोणत्याही भागात पोहोचली तरी त्या स्वतः उपस्थित राहून नागरिकांशी संवाद साधत होत्या. त्यांच्या थेट सहभागामुळे कार्यकर्त्यांमध्ये तसेच सामान्य मतदारांमध्ये उत्साहाची नवी लाट निर्माण झाल्याचे चित्र स्पष्टपणे जाणवत होते. स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार सौ. टेकाळे यांनी प्रभागातील अनेक तातडीच्या प्रश्नांवर त्वरित कार्यवाही करून नागरिकांचे प्रश्न सोडवले आहेत. पाणी पुरवठा, रस्त्यावरील अडचणी, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांच्या सुविधा, महिलांच्या सुरक्षाविषयक अडचणी अशा विविध पातळ्यांवर त्यांनी पुढाकार घेऊन केलेले समाजकार्य नागरिकांमध्ये चर्चेचा विषय बनले आहे. विशेष म्हणजे स्वतःच्या कामाचा गाजावाजा न करता शांतपणे आणि सातत्याने लोकांमध्ये मिसळून काम करण्याची त्यांची कार्यपद्धती नागरिकांच्या मनाला अधिक भावली आहे. प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी समाजकार्यातील आपल्या सहभागाचा उल्लेख टाळत विनम्र भूमिका राखली, मात्र नागरिकांनीच त्यांच्या कामाची साक्ष दिली.